शिवामुठीची सोमवारची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या, एक नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्टे, नेसायला जाडेभरडे, राहावयास गुरांचे वेढे दिले. गुराख्याचे काम दिले. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. नावडती राणी गेली. नागकन्याची देवकन्या हिची तिची भेट झाली. बाई! कोठे जाता? महादेवाच्या देवळी जातो. शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते. इच्छित कार्य सिद्धीस जाते. मुलंबाळं होतात. नावडती माणसं आवडती होतात. वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? तर ती म्हणते, मी राजाची सून. तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय गं बायांनो, कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावे, दोन बेलांची पानं घ्यावीत. मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंद जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टे माष्टे खाऊ नको, दिवसा निजू नको. उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी अंघोळ करावी. देवाला बेल वाहावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग आणि चौथ्यास जव म्हणजे जवस आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळे साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणावयास सांगितलं. त्या दिवशी तिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं. तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढे रानात जाऊन तिने नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणदा जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. संध्याकाळी सासऱ्याने विचारले, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिले. माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत. काटेकुटे आहेत. साप आणि वाघसुद्धा आहेत. तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले. देवाला जाऊ लागली. घरची माणसे मागे चालली. नावडते, तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली.
नावडतीला रोजचा सराव होताच. तिला काहीही वाटलं नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवांची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या ह्या सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्याझुंबरे लागली. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंध फुलं वाहू लागली. नंतर पूर्वीसारखीच प्रार्थना म्हणून तिने शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने लेवायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून राजा तळे पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडं देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. पागोटे आणावयास देवळाकडे गेला तो तेथे एक लहान देऊळ आहे. तेथे एक पिंडी होती. वर आपण केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोटे होते. माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली. त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून पालखीत घालून तिला घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.